Audio Jungle. Audio Jungle.
Beed Bhushan लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम वाळ. राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अपशब्द वापरल्याने बालाघाटावरील कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. तर लिंबागणेश येथे सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी लिंबागणेश येथील चौकामध्ये रस्ता रोको करून राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमात्मक पुतळ्याला जोडेमारा आंदोलन केलेले आहे. पाहूया काय केले लिंबागणेशकर येथील बालाघाटावरील नागरिकांनी.
महाराज यांच्याविषयी राहुल सोलापूरकर यांनी एका पॉडकास्टमध्ये बोलताना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे लाच देऊन आग्र्याहून सोडून महाराष्ट्रात आले होते. पेटारे वगैरे त्या काळी काही नव्हते. एकंदरीत ही मानसिकता मनुवादी मानसिकता आहे आणि बहुजनांचा राजाविषयी ते जो पराक्रम जो आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं बुद्धिचातुर्य आणि पराक्रम याला कमी लेखण्याचा कुठेतरी हा प्रकार आहे. सर्व शिवप्रेमी या ठिकाणी याचा निषेध करत आहेत. आज लिंबागणेश या ठिकाणी बालाघाटावरील सर्व शिवप्रेम्यांच्या वतीनं अं, राहुल सोलापूर यांना जोडे मारून त्याचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. सध्या तरी प्रतिकात्मक म्हणून प्रतिमेला जोडे मारलेले आहेत, पण भविष्य काळामध्ये त्यांनी नाही सुधारणा केली आणि यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, जे महापुरुष जे आहेत त्यांचा जर कोणी अवमान केला तर त्यांना प्रत्यक्ष जोडे मारण्यात येईल असा इशारा आम्ही शिवप्रेमी देत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो! अहिल्या माता होळकरांचा जय असो! महात्मा ज्योतिराव फुल्यांचा जय असो! अण्णा भाऊ साठेंचा जय असो! राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल सोलापूरकर करायचं काय? राहुल सोलापूरकरचा, राहुल सोलापूरकरचा.